सीतेवाडी या ठिकाणी झालेल्या रस्त्याच्या कामामध्ये ठेकेदार आल्हाट यांनी बेजबाबदारपणा दाखवला आहे. दोन दिवसापूर्वी सीतेवाडी या ठिकाणी काँक्रिटीकरण झाल्याने शंभर फूट रस्त्यावरती काँक्रिटीकरणचे मटेरियल व बारीक खडी रस्त्यावरती तशीच पडलेली होती. त्या ठिकाणी एखादा अपघात घडणार का आणि मग कॉन्ट्रॅक्टदाराला जाग येणार का, असा सवाल स्थित समस्त ग्रामस्थ सीतेवाडीकरांनी केला आहे. अनेक वेळा ठेकेदार असे काम करत असताना देखील त्यांच्यावरती प्रशासनाचं लक्ष नाही. दोन दिवसांनी गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होणार असून परंतु त्या रस्त्यावरती आजूबाजूला छोट मोठे दगड मोठ आणि खडी पडलेले आहे. म्हणून लवकरात लवकर <clears throat> तो रस्ता साफ करावा अशी विनंती समस्त ग्रामस्थ सीतेवाडी यांनी केली आहे. त्या ठिकाणीच बाजूला असलेल्या रस्त्याच्या गटर कामावरती देखील कॉन्ट्रॅक्टदाराच्या बेब बेजबाबदाराने मुरुम व माती त्याची पण साफसफाई लवकर करावी अशी विनंती ग्रामस्थांनी केली आहे.